श्री गणेशाय नमः. भीमरूपी महारुद्रा वज्रहनुमान मारुती वनारी अंजनीसुता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये ब्रह्मांडे माईली नेनो आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी दाटल्या बळे पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्ण कटिकांसोटी घंटा किंकिनी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे आणिला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुळना नसे अणुपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयासी तुळना कोठे मेरू मांधाता कुठे ब्रह्मांडाभोवते वेढे वज्रपुच्छे करू शके तयासी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही पावती रूपविद्यादी स्तोत्रपाठे करुनिया भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे रामदासी अग्रगणू कपिकुळासी मंडनू रामरूपी अंतरात्मा दर्शनी दोष नासती. इति रामदासकृत संकटनिरसनं मारुतीस्तोत्र संपूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु.